नमस्ते. आज 8 फेब्रुवारी 2025. आज सकाळची सुरुवात झाली आणि सकाळची आमची सुरुवात तर फटाकड्याच्या आवाजानेच झाली आणि प्रचंड फटाकड्यांचा आवाज झाला, तर तो आनंद आवाज होता आनंदाचा, जल्लोषाचा. आपले धनंजय रुपनवर यांचा चिरंजीव, ज्याचं नाव आहे शुभम, तो पोलीस भरतीमध्ये यशस्वी ठरला आणि त्याचा निकाल आला. आपसुकच आम्हाला बातमी कळली आणि पणदरे ग्रामविकास मंचाची टीम आणि सगळे सहकारी आपण त्यांचं अभिनंदन करायला आलोय. खरं तर माथाडी कामगार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, आई शेतात काम करणारे आहे इथं आणि बहीण, एक मुलगा एक मुलगी असं कुटुंब असणार ही. तर आज भरती झाल्यात. नाना, तुम्हाला का तुमची काय भावना आहे?
काय नाही, आम्हाला चांगल्या कामाचं फळ मिळलंय आम्हाला.
हां, मुलांनी कष्ट घेतले, त्याचं यश मिळालं.
आमची एवढीच भावना आहे. मुलांनी कष्ट घेतले, त्याचं फळ त्याला मिळालं.
ओके. परत एकदा आई म्हणून आई पोराचं कौतुक करायला कधीच थकत नाही.
ठीक आहे.
बरंच काय तुमचं डोळंच बोलून जाते. तर दिदे, तू आत्ता काय करती शालेय BA.
BA ला DY
भाऊ म्हणून
आई वडिलांनी जे कष्ट केलं त्याचेच.
ग्रेट आहे. ओके. तर सगळेच जण आपण आलोय. एक थोडक्यात काय?
अभिनंदन शुभम.
ओके.
अभिनंदन शुभम.
गुडबाय, तुम्ही तर ओळखतच होता. हां,
पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
ओके. तुम्ही
अभिनंदन शुभम.
अभिनंदन शुभम.
भाऊ म्हणून? ओके.
अभिनंदन शुभम.
तात्याश्री,
आपण मगाशी बसलेला असताना शुभमचं वडील, आपण ज्यांना नाना म्हणतो, त्यांनी मगाशी ज्या भावना व्यक्त केल्या की पोटाला चिमटा देऊन कष्ट करून जे पोराला त्यांनी 4 वर्ष अपयश येत होतं काय एका एका मार्काने, त्यातनं प्रयत्न करून त्याला जे प्रोत्साहन दिलं, त्याला सपोर्ट केला, त्याचंच आज हे फळ म्हणावं लागेल.
हो.
नानांचं नाण्यांचं अभिनंदन, शुभमचं पण अभिनंदन.
ओके. फोन राजाभाऊ, काय भावना?
शेजारी.
हां, सख्खे शेजारी. सचिन सर,
आई बापाचं नाव आणि गावाचं नाव नक्की त्यांनी केलेलं आहे.
रोशन केलं, करत राहील. गोड शुभेच्छा तुमच्या पण. आपल्याबरोबर पंकज धुमाळ आहेत. हाच आनंद गेल्या वर्षी आपल्याला मिळाला होता, अशीच बातमी समजली. पंकज भाईंचं बंधू पोलीस झालं, असंच आपली टीम आलती. तो आनंद तुम्ही अनुभवलाय, काय वाटतंय? सकाळी तुम्हीच होता सकाळी अभिनंदन करायला, समजलं
नाही काय, तसं शुभमचा सकाळी 5 वाजता फोन आला की मुंबई पोलीसची लिस्ट लागलेली आहे, ती मी तितक्यात मी बसलेलो आहे.
हां,
त्याची बातमी ऐकल्यानंतर मी त्याला हार्दिक अभिनंदन केलं आणि पळत घरी आलो नाना नानीला सांगण्यासाठी.
चप्पल घातली होती का?
चप्पल घातली होती आणि सांगायला तेव्हा त्याचा फोनच आला होता.
हां हां. हां,
नानी नानांचा पण आनंद म्हणजे स्वतःच फोन आल्यामुळे हार्दिक अभिनंदन.
आयुष्यभर आठवणीत राहताल, एक आनंदाची बातमी द्यायला.
बरोबर आहे.
आता काय?
तर आम्ही
14 जण भाऊ आहे. 14 जण भावापैकी आमच्यातला ह्यो भाऊ पोलीस भरती झाल्याबद्दल आम्ही चौघा भावांना खूप खूप म्हणजे अभिनंदन किंवा उत्साह जास्त भरपूर वाटतोय आम्हाला.
असा भाव प्रत्येकाला मिळावा.
असा भाव प्रत्येकाला भेटला पाहिजे. आमचं बाबा असून त्यांनी मगाशी आम्हाला सांगितलंच की आपली बाबा भरपूर माथाडी कामगार म्हणून काम करतोय, ह्याबद्दल आपलं एक कोणतरी वेगळं वातावरण झालं पाहिजे किंवा वेगळं पोस्ट वेगळं आपल्याला तयार झाली पाहिजे. इथनं पुढे आम्ही सगळी पुढली पिढी असं प्रत्येक वेळा प्रत्येक ह्याचा अभ्यास करून हे करून तयार करू 100%. किंवा मला
शुभेच्छा.
शुभेच्छा.
ह्या भावना ग्रेट आहेत. कामावर निघाला होता, आनंदाची बातमी कळली तसंच माघारी वळला, काय वाटतंय?
मेहनत घेतली तर यश नक्कीच भेटतं.
त्याच
त्यामुळं पुढच्या पिढीने पण असंच मेहनत करून यश प्राप्त करावं. अभिनंदन शुभम.
शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे MB सरांचंही शुभमशी एक नातं आहे. काय तुम्ही ॲडमिशनच्या बाबतीत एक अनुभव होता ना?
त्याचं ते ॲडमिशनला तो साधारण ॲडमिशन झाल्यावर 3 महिने माझ्याकडे आला होता की मला ॲडमिशन घ्यायची.
हां,
दत्तू रुपनवर दाजींनी मला रिक्वेस्ट केली आणि मी प्राचार्यांना रिक्वेस्ट करून त्याचं ॲडमिशन केलं आणि NCCत बी त्याचं ॲडमिशन केलं. आणि आज ही आनंदाची बातमी ऐकल्यानंतर मला खूप आनंद होतोय.
त्यावेळेस केलेली मदत आज.
आणि अशी सर्वसामान्य कुटुंबातील ज्यावेळेस व्यक्ती एक उंच भरारी घेते त्यावेळेस एक वेगळाच आनंद मिळत असतो.
ओके, धन्यवाद. काय काका म्हणून?
अभिनंदन.
ओके
पुढील वाटचालीस अभिनंदन.
ओके, शुभेच्छा.
अभिनंदन शुभम.
ओके
शुभम आणि नाना नाण्यांचं अभिनंदन आणि शुभमला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
ओके.
अभिनंदन शुभम.
संतोष चौरे आणि नाना जीवलग मित्रात मोडता. मित्राचा पोरगा पोलीस झालाय, काय?
वडिलाच्या कष्टाचं चीज केलं मुलाने, पोलीस झाल्याबद्दल त्याला हार्दिक अभिनंदन.
ओके, जेवढा त्यांना आनंद झाला तेवढा तुम्हालाही. तर हां,
संतांची नानाची जोड आमची फिक्स आहे, शंभू हर हर महादेव.
ओके.
हा.
हां हां हां.
तर नमस्ते. धन्नाना बारक्यापणापासून आम्ही एकामेकाला बघत आलो, वाढत आलो. धन्नाना म्हणजे रोडला कुठेही दिसलं काय बापराव इतकं उत्साहाने हात करणार व्यक्तिमत्व. मी वाढदिवसाला म्हटलं होतं नानांना, त्या शुभमचा वाढदिवस होता त्यावेळेस, की नाना शुभेच्छा, आज त्याचा वाढदिवस आहे, पण उद्या काळ बदलल आणि नक्कीच यश मिळेल. ते यश मिळालंय. सगळ्या टीमच्या वतीने माझ्यातर्फे नाना पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा. ओके.
ओके.
हां.
हम्म.
नाही नाही, त्याला लाईव्ह.